पडद्याआडनं जरांगे पाटलांच्या सगळ्या मुवमेंटला मदत करतात हे उघड सत्य, म्हणजे काय नाकाराचं काही कारण नाही. मग पॉलिटिकल नेते काय जरांगेंच्या पाठीमागे, म्हणजे ते ते बीड, धाराशिव, जालना, तो जो मराठवाडा सगळा भाग आहे तिथले उभे राहतात त्यांच्या पाठीशी.
<coughs> मुख्य कारण काय आहे, पाच जिल्ह्यामध्ये प्रचंड बेरोजगारी आहे.
हम्म.
आर्थिक जे काही कणा मोडलेली समस्या आहे त्या ठिकाणीची, ती उभारण्यासाठी त्या ठिकाणी जे क्वालिटी एज्युकेशन पाहिजे आणि ते एज्युकेशन घेण्यासाठीची आर्थिक परिस्थिती यांची नाही, हा पहिला गॅप आहे.
हम्म. हम्म.
दुसरा काय आहे, तिथे पायाभूत सुविधांचा प्रचंड विकासच झालेला नाही, औद्योगिकरण नाही आहे तिथं, सर्व्हिस सेक्टर डेव्हलप झालेलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग शेवट जी काही आत्ता तयार होणारी लोकसंख्या आहे तिच्या हाताला काम नाही, पाऊस कमी आहे आणि मग शेतीवर एक सेक्टर, एक समाज एवढे दिवस तग धरू शकत नाही.
हम्म. हम्म.
साहजिक मग तो काय होतो, तो असा जो समाज आहे तो कुठेही एंगेज नसल्यामुळं आंदोलनात उतरतो समस्येसाठी.
हम्म.
आणि मग लोकप्रतिनिधींना काय असतं की कुठल्याही समाजाचं असो आंदोलन धर्म, त्याला ती आर्थिक ही मदत करावी लागते. काही प्रमाणात करतात, काय शंभर टक्के तेच करतात असं नाहीये.
हम्म.
ह्याच्यात लोकसहभाग पण आहे. शंभर रुपये कमावणारा सुद्धा त्याच्या खिशातले दहा रुपये टाकतो, लोक लोकगण जातात, गाडीत स्वतःच्या स्वतः डिझेल टाकतात.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ही आंदोलनं ही तशीच चालत राहतात, पॉलिटिकलच विलवर चालतात असा काही प्रकार नाहीये.
अच्छा. हम्म. अच्छा, म्हणजे समाजातनं रिस्पॉन्स मिळतो म्हणजे पॉलिटिकल नेत्यांना त्याच्यामध्ये उतरावं लागतं, बा भाग गेलो असं पण त्यातला तो बरोबर, खरी गोष्ट आहे.
त्यांना भाग घ्यावा लागतो, नाही तर ते साईडला पडतील ना, असं आहे.
यातलं माजी खासदार संभाजीराजे यांना खरं मोठी संधी होती, मग त्यांनी ती गमावली का, मग किंवा त्यांची ती विश्वासार्हता आता राहिली नाही असं आपण म्हणू शकतो का?
संभाजीराजेंना ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही मंडळींनीच आणलं होतं, कारण शेवट एक नेतृत्व लागतं आणि नेतृत्व राजघराण्यातलं असल्यामुळं मग लोक त्याला ॲक्सेप्टन्स देतात असं आहे.
हम्म.
तर ते पहिल्यांदा असं झालं की सामान्य कुटुंबातल्या माणसाचं नेतृत्व मराठा समाजाने स्वीकारलं.
हम्म.
जनरली तसं काही स्वीकारत नाही, ते जर जरांगे पाटलांच्या निमित्ताने स्वीकारलं.
हम्म. अच्छा.
परंतु संभाजीराजेंचं काम काही पद्धतीने निश्चित चांगलं होतं, पण शेवट काय असतं की एक लिमिटेशन असतं, त्याला द्यावा लागणारा वेळ, त्याच्यानंतर त्याच्यात झोकून देणं, तर हे त्यांना इतर कामं त्यांची अनेक वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटी येते, फाउंडेशन आहे, असोसिएशन आहे, रायगड प्राधिकरणाचं काम आहे, तर ते तेवढं मग गावोगावी जाऊन दौरे करणं, लोकसंपर्कात राहणं, हे आंदोलक म्हणून त्यांना तेवढं प्रॅक्टिकली वेळेच्या अभावी शक्य नव्हतं, त्यामुळे ते लिमिटेशन पडलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळं त्यांना लोकांनी स्वीकारलं नाही असं नाही म्हणता येणार. लोक काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला स्वीकारत असतात, त्याच्याबरोबर काम करत असतात.
हम्म.
ते सातत्य जो जो ठेवेल, उद्या आज जरांगे पाटील आहेत, उद्या दुसरा माणूस येईल, तर लोकल लेवलला नाही का आता आपल्याकडे शेतकरी संघटना होते, तर ते चालत राहतं, निरंतर प्रक्रिया, काय फारसं नाही.
हम्म. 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 अच्छा, म्हणजे पुढे ने पण मला एक आता हे आरक्षणाचा हा जो मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा आहे.